श्री क्षेत्र जेजुरी येथील कऱ्हा नदीवर असलेल्या नाझरे धरणाच्या पात्रात स्नानासाठी गेलेल्या भाविकांचे चोरट्याने सुमारे 4.5 लाख रुपयांचे 11 तोळे दागिने लंपास केले. याबाबत बाबासाहेब भुकन यांनी जेजुरी पोलीस ठाण्यात रीतसर फिर्याद दाखल केली. जेजुरी पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार बाबासाहेब भुकन हे आपल्या परिवारासह श्री क्षेत्र जेजुरी येथे खंडोबा देवाची यात्रा करण्यासाठी आले होते. जेजुरी येथे खंडोबाच्या यात्रेसाठी आल्यावर कऱ्हा स्नान करणे पवित्र मानले जाते. भुकन आपली चारचाकी गाडी घेऊन पहाटे 5:30च्या सुमारास जेजुरीपासून 3 किलोमीटर अंतरावर असलेल्या नाझरे धरणाच्या पात्रात कऱ्हा स्नानासाठी गेले होते. त्या ठिकाणी गाडी उभी करून गाडीतील 9 जण नदीच्या पात्रात जाऊन स्नान करू लागले. त्याचवेळी बाबासाहेब यांनीही आपली पॅन्ट काढून नदीच्या कडेला ठेवली. त्याच्यातील एका मुलाला कपड्यावर लक्ष ठेवण्यास सांगितले. त्यानंतर तेही स्नान करण्यासाठी नदीपात्रात उतरले. सर्वजण स्नान करून आल्यावर त्या ठिकाणी पॅन्ट न दिसल्याने सर्वांनाच धक्का बसला, कारण त्या पॅन्टच्या खिशात सर्व महिलांचे दागिने काढून ठेवले होते. पण अज्ञाताने मुलाची नजर चुकून पॅन्ट पळवून नेल्याचे त्यांच्या लक्षात आले. त्यांनी जेजुरी पोलीस ठाण्यात येऊन फिर्याद दाखल केली. पोलीस हवालदार मुजावर आणि पवार अधिक तपास करतायत.